akashvanimumbai. Rajesh Shirbhate राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. आंध्र प्रदेशात बस अपघातात वीस जणांचा मृत्यू. जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं निधन. शेअर बाजारात तेजीला लगाम, मध्ये तीनशे पंचेचाळीस अंकांची घसरण. आणि आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या मुली आणि मुलांच्या कबड्डी संघांनी पटकावलं सुवर्णपदक. मुलींच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या स्पर्धेत ठाण्याच्या शौर्या अंबुरेला रौप्य पदक. देशाच्या युवा वर्गाची स्वप्ने रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीतल्या सत्तराव्या रोजगार मेळाव्याला व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून संबोधित करत होते. या रोजगार मेळाव्यात वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये पदं मिळालेल्या एकावन्न हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आतापर्यंत अकरा लाख नियुक्त्या केल्या असल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है, आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है. मुझे विश्वास है आप इसी भावना से काम करेंगे. ईमानदारी और शुचिता के साथ आप भविष्य के भारत के लिए बेहतर व्यवस्थाएं बनाने में अपनी भूमिका निभाएंगे.
या मेळ्याचा भाग म्हणून MUMBI त झालेल्या कार्यक्रमात मंत्री आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा आणि MAHARASHTRA गोवा सर्कलचे पोस्ट मास्टर जनरल अमिताभ सिंग यांच्या हस्ते ऐंशी उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात गेली. नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पंचवीस उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात तर एकूण एकशे तेरा जणांना नियुक्तीपत्र दिली गेली. आंध्र प्रदेशमध्ये कुर्नूल इथं आज पहाटे खासगी प्रवासी बसला लागलेल्या आगीत वीस जणांचा मृत्यू झाला. हैदराबादहून बंगळुरूला जाणारी ही खासगी बस दुचाकीला धडकल्यानंतर तिनं पेट घेतला. बसचा दरवाजा उघडता न आल्यानं प्रवाशी बाहेर पडू शकले नाहीत. बसमध्ये एक्केचाळीस प्रवासी होते. त्यातल्या एकवीस जणांना वाचवण्यात यश आलं असून त्यांना रुग्णालयात दाखल केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपयांची आणि जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर झाली आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणच्या मुख्यमंत्र्यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून आंध्र प्रदेश सरकारनं मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची आणि जखमींना दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.
विकसित भारताचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी महिलांचा पूर्ण सहभाग असणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. केरळच्या एर्नाकुलम इथल्या सेंट तेरेसा महाविद्यालयाच्या शताब्दी पूर्ती समारंभात त्या आज बोलत होत्या. महिला शिक्षणाच्या क्षेत्रात गेली अनेक दशकं कार्यरत असलेल्या सेंट तेरेसा संस्थेबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. या समारंभात संस्थेच्या शताब्दीनिमित्त एका विशेष बोधचिन्हाचं त्यांनी अनावरण केलं. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल विकू नये, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध यंत्रणांच्या माध्यमातून खरेदी केंद्रांचं जाळे निर्माण केलं आहे. या केंद्रांवर शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी केला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. ऑपरेशन सिंदूर हे भारतीय सैन्याचं कौशल्य आणि राष्ट्रीय चरित्राचं प्रतीक आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज राजस्थानमध्ये जयपूर इथं लष्करी कमांडरांच्या बैठकीत सीमा सुरक्षा स्थितीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. शत्रूला कधीही कमी समजू नका आणि सतर्क सज्ज रहा, असं आवाहन त्यांनी सेनादलांना केलं. या बैठकीत सेनादल प्रमुख जनरल अनिल चौहान यांच्यासह अनेक उच्चपदस्थ लष्करी अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी राजनाथ सिंग यांनी नमन केंद्र, सैनिकी यात्री मित्र ॲप तसंच उपकरण हेल्पलाईन ॲपचं उद्घाटन केलं. अमेरिकेनं रशियाच्या दोन सर्वात मोठ्या तेल कंपन्यांवर लादलेले ताजे निर्बंध म्हणजे रशियावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. मात्र या निर्बंधांचा रशियाच्या अर्थव्यवस्थेवर फारसा परिणाम होणार नाही, असं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी म्हटलं आहे. हे निर्बंध मित्रत्वात बाधा आणणारे असून रशिया आणि अमेरिकेतील संबंधांमधल्या अलीकडच्या प्रगतीच्या दृष्टीनं ते योग्य नसल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतिषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहे दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आधुनिक भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार पियुष पांडे यांचं MUMBAI त निधन झालं. ते सत्तर वर्षांचे होते. गेले काही दिवस ते विषाणू संसर्गानं आजारी होते. ऑग्लिव्ही या जाहिरात कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष असलेले पांडे यांना दोन हजार सोळा साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. भाजपच्या अबकी बार मोदी सरकार या जाहिरातीचं तसंच पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातीचे ते जनक होते. Cadbury Dairy Milk, Asian Paints, Vodafone इत्यादी अनेक सुप्रसिद्ध कंपन्यांच्या जाहिरातींच्या कल्पना त्यांनी यशस्वी केल्या होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. सलग सहा सत्रात असलेल्या तेजीला देशातल्या शेअर बाजारांनी आज विराम दिला. काल वर्षभरातल्या उच्चांकी पातळीला स्पर्श केलेल्या देशातल्या दोन्ही शेअर बाजारात आज घसरणीचं वातावरण होतं. सकाळपासून सुरू झालेली घसरण दुपारनंतर आणखी वाढली आणि सेन्सेक्स तीनशे पंचेचाळीस अंकांची घट नोंदवून चौऱ्याऐंशी हजार दोनशे बारा अंकांवर बंद झाला. निफ्टीही शहाण्णव अंकांची घसरण नोंदवत पंचवीस हजार सातशे पंच्याण्णव अंकांवर बंद झाला. बहारीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धांमध्ये अठरा वर्षांखालच्या मुली आणि मुलांच्या भारतीय कबड्डी संघानं सुवर्णपदक पटकावलं आहे. मुलींच्या संघानं इराणला पंच्याहत्तर एकवीस असं बारा वर्षातल्या सर्वात मोठ्या फरकानं नमावलं. मुलांच्या संघानं इराणला पस्तीस बत्तीस असं हरवलं. या स्पर्धेत मुलींच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या धावण्याच्या स्पर्धेत ठाण्याची शौर्या अंबुरे हिला रौप्य पदक मिळालं. भावी पिढ्या आरोग्यदायी असाव्यात यासाठी नैसर्गिक शेती करणं गरजेचं असल्याचं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAI त राजभवनात मंत्रिमंडळ आणि विधानमंडळांच्या सदस्यांसाठी नैसर्गिक शेती या विषयावर आयोजित चर्चासत्राला मार्गदर्शन करताना बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या चर्चासत्रात मार्गदर्शन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जीवन प्रवासावर आधारित मोदीज मिशन या पुस्तकाचं प्रकाशन आज राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते MUMBAI त राजभवनात झालं. प्रख्यात वकील बर्जिस देसाई यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर गावाचं नाव ईश्वरपूर करायला केंद्र सरकारची मंजुरी मिळाली आहे. या संदर्भात राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवला होता. आता ईश्वरपूर नगरपरिषद, ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ यासह तालुका, जिल्हा अशा सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांवर हेच नाव वापरलं जाईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात एकावन्न हजार युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप.
आंध्र प्रदेशात बस अपघातात वीस जणांचा मृत्यू. जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं निधन. शेअर बाजारात तेजीला लगाम, सेन्सेक्समध्ये तीनशे पंचेचाळीस अंकांची घसरण. आणि आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारताच्या मुली आणि मुलांच्या कबड्डी संघांनी पटकावलं सुवर्णपदक, तर मुलींच्या शंभर मीटर अडथळ्यांच्या स्पर्धेत ठाण्याच्या शौर्या आंबुरेला रौप्य पदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.